नमस्कार मित्रांनो, तर फायनली आता आम्ही चाललेलो आहे पंढरपूरला.
उभा राहिलं.
तर सोबत विशंभरची आई आहे, विशंभरचे मिसेस आहे, विशंभर आहे, सुनील राजे सुलताने आहे, मंगेश आहे आणि व्हिडिओ काढत आहे शिवराज. आणि समोर बघू शकता मित्रांनो, टोल नाका आहे. आता आपण सध्या ही हॉटेल वृंदावन येथे थांबलेलो आहे. तर मित्रांनो, ही हॉटेल दाखवा, हॉटेल साबळे पाटलाची ही हॉटेल वृंदावन आहे.
साबळे पाटील.
साबळे पाटलाची ही हॉटेल वृंदावन आहे. आणि ही प्रियांशी आहे, सांगताना राहून गेलं.
ही आमची प्रियांशी आहे.
आई, कुठं आता तुम्ही पंढरपूरला चालला, कसं वाटतं तुम्हाला?
मला चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं का?
हा.
केव्हा
हसून घेईन नंतर सांग.
11 वाजता.
11 वाजता निघलं होतं का?
हा.
जेवण वगैरे केलं होतं का?
हा.
काय खाल्लं?
काय, भाजी पोळी खाल्ली.
<laughs> भाजी पोळी खाल्ली का? मग आता आळंदी पंढरपूरला जाऊन काय काय करणार आहे?
आता पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे.
हा, अजून?
पांडुरंगाला काय मागणं मागणार तुम्ही?
आम्ही काय, एक मुलगा मागणार आहे.
हा का?
परत?
मबले मयुरीला, शंभरला.
हा का? हा का? अजून?
परत?
काही नाही.
काही इच्छा तुमची?
आमची इच्छा हीच आहे.
असं आहे.
आम्ही घरूनच बोलून आलेलो आहे.
बर बर बर.
बरोबर आहे.
पांडुरंगाला त्यांनी खूप चांगली इच्छा मागितलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही हा सफर पूर्ण करणार आहे.
आता हॉटेल वृंदावन आहे इथे.
आता आम्ही चहा घेतो. आणि आमचे बाळासाहेब डाके यांचं नाव होते, म्हणजे सगळा परिवार हा सुख समृद्धी दे, सगळे काही काम आपले झाले पाहिजे.
सुलतान इकडे या. सुलताने आमचे जरांगे पाटलाचा रोल करणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
सुलताने हे सुलताने पाटील आपले.
जरांगे पाटलाचा रोल करणार आहे आणि त्यांचे लुक बिन तुम्ही बघू शकता, एकदम कडक लुक आहे आणि सकाळीच त्यांचा व्हिडिओही खूप व्हायरल झालेला आहे.
हो, आपला 1 लाख प्लस व्हिडिओ गेलेला आहे.
आणि खूप व्हायरल माणूस आहे हा सुलताने राजे पाटील. त्यांनी जरांगे पाटला पैसे 2011 पासून काम केलेलं आहे विशंभर म्हणजे आणि जरांगे पाटला सोबत खांद्याला खांदा लावून काम करणारा हा माणूस मावळा आहे.
आणि यांच्या साथीलाच आपण
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज नाटकामध्ये काम करतो. फिल्म क्षेत्रामध्ये खूप त्यांचं मोठं नाव आहे. नेते आहे, म्हणजे सिने अभिनेते आहे, दिग्दर्शक आहे. खूप मोठं आपल्यासोबत एक म्हणजे आपला सौभाग्य आहे, आपल्यासोबत ते आले.
बरोबर.
खरंच खूप छान वाटतं आज सगळे मंडळी, विशंभर Bhandarge पाटील यांची फॅमिली आणि यांच्यामुळं आज आम्हाला पंढरपूरची वारी करण्याचा योग आला खरं सांगायचं म्हणजे.
चहा आणा
आणि आमचा माझा जीवलग मित्र, खरंच आम्ही मुंबईत असताना आजी मी चहा पितोय, वडापाव, पार्ले बिस्किटवर आम्ही मुंबईच्या ठिकाणी प्रवास आमचा सुरू झालेला आहे. एक एक वडापाव खायचा बाळासाहेब डाके. मी लाडन त्याला कधी कधी डाके म्हणतो, कधी डाको म्हणतो. हे प्रेम आहे. आणि विशंभर Bhandarge पाटील आमचे फार जुने सभासद आहे आणि फार होतकरू आहेत, मेहनती आहेत, परंतु कधी कधी घुरं येतात यायला, पण ते घुरं निघून जातं त्यांचं. माझे चांगले मित्र आहेत आणि दुधना गाळेगावातून शून्यातून एक शेतकऱ्याचा पोरगा आहे का फोटोग्राफी क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय कामगिरी करतो आणि म्हणजे त्यांची आई म्हणजे आमची आई म्हणजे मातोश्री इथं आहेत, सोबत आहेत.
गाडी घेतली.
खूप छान वाटलं त्यांच्या आईने प्रतिक्रिया दिली की
आणि आपण पंढरपूर शकता, समोर टोल नाका आहे.
हा.
विशंभर गाड्या येत आहे, आपली गाडी दोखा ही सफारी.
या गाडीनं आपण आपला सफर करणार आहे.
हा गाडी खूप छान आहे आणि जीवन हे एकदाच मिळतं तर त्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. पंढरपूर हे विठ्ठलाचं जागृत देवस्थान आहे आणि पांडुरंगा चरणी जी आपण आपली मागणी आहे, कुठंतरी शेतकऱ्यांचं आज चांगल्या प्रकारे पाऊस पडून शेतीला चांगला माल शेतकऱ्यांना आला पाहिजे आणि शेती चांगली झाली पाहिजे.
शिवराज. अय अ अय गुड्डे, दोन चहा घेऊन ये इकडं. शांत.
आणि जो विषय शेतकऱ्यांचा आहे, आपला आहे, तो जिव्हाळ्याचा आहे आणि शेतकरी सुखावला म्हणजे आपण सुखावेल. विशंभर, पांडुरंगाकडे काय मागणी मागणार आहे तू?
पांडुरंगाला एकच मागणी मागणार आहे, जे माझं चॅनल आहे ते अतिशय V100 जे ब्लॉग नावाने चॅनल आहे, अतिशय ग्रोथ होऊ दे, याचं मिलियन लोक सबस्क्रायबर जाऊ दे आणि या वर्ल्डमध्ये, या पूर्ण विश्वामध्ये माझं नाव होऊ दे.
300.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ही आहे आमची प्रियांशी, ती बसलेली आता पाटकोळी, कारण या ठिकाणी थोडं चिखल आहे. तर प्रियांशी काय सांगणार तू, काय सांगणार प्रियांशी तू, आ? काय सांगणार आपल्या प्रेक्षकांना तू? पंढरपूरला या, पांडुरंग दर्शन घ्या म्हणा, सांगा लवकर, सांगा तिकडे बघा पटकन.
पंढरपूरला आपण आलो.
आपण आलो पण तुम्ही पण या दर्शनाला, सांगा सांगा लवकर.
त्या कुठं गेल्या?
त्या गेल्या. हे आपल्या व्हिडिओच्या प्रेक्षकांना सांगा, सांगा लवकर.
चला चला.
चला चाललो आता आपण, कुठं चाललो आपण आता? चंद्रभागेत आंघोळ करायला. ही चंद्रभागा आहे. आपण पळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो,
सुनील सेठ काय मागणी, सुनीलला विचारणार तुम्ही काय मागणी करणार पांडुरंगाला? पांडुरंगाला काय मागणी करणार?
हा सुनील सुलतानी पाटील, पांडुरंगाचरणी तुम्ही काय मागणी करणार आहात सविस्तर आपल्या प्रेक्षकांना सांगा.
प्रथमतः जय हरी रामकृष्ण हरी माऊली. आज आमची सगळी मंडळी पंढरपूर या ठिकाणी दाखल झालेली आहे. आमचे मित्र Bhandarge पाटील असेल, ॲडव्होकेट बाळासाहेब डाके असेल, त्यानंतर आमचे पिंपळे पाटील असेल, आमचा व्हिडिओग्राफर शिव पाटील असेल आणि सगळे महिलागण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आता जे Bhandarge पाटलांचा प्रश्न केला की पांडुरंगाला काय मागणं करतो, पांडुरंगाला मी मागणं करणारच आहे की माझ्या मनातली गोष्ट ती मला मिळू दे आणि आमच्या चित्रपट क्षेत्राला असेल, आमच्या फोटोग्राफर क्षेत्राला असेल, त्या क्षेत्राला भरघोस मोठा प्रतिसाद म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर याचं जाळं पसरू दे, ही आज पांडुरंगाची आचरणी प्रार्थना असणार आहे. तर आमच्या मनातली गोष्ट मी पांडुरंगाला सांगणार आहे, तुम्हाला कसं सांगणार? बरोबर आहे की नाही?
अरे
हां, मग आता आमची सोय लावा.
चला चला आता.
सोय कशी म्हणजे?
सोय नेमकं काय पाटील तुमची सोय?
त्यांना कळलं ते, त्यांना कळलं.
नाही गंज कळलंय, पण आपल्या प्रेक्षकांना नाही कळलं.
मग त्याला कसं कळलं? आपण आपलं ठाऊन गुपित.
हा, नाही म्हणजे झाकली मूठ सव्वा
नाही, पण तुम्ही सांगा ना.
हा, असं म्हणायचं मला.
लाखाची असं म्हणा तुम्हाला समजा.
हा, तुला कळलं ना?
तर आपल्या प्रियांशी विषयी दोन शब्द काय सांगू शकणार तुम्ही?
हा, प्रियांशी खूप छान आहे आणि इंग्लिश मिडियमला ती जाते. मी काल बघितलं तुझ्यासोबत आल्यानंतर ती आली आणि खूप छान आहे ती.
हो,
फार कमी दिवसामध्ये प्रगती करेल, शिक्षणामध्ये करेल आणि शिक्षणावरच तिला फोकस करायचं, बस एवढंच बोलू शकतो मी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. येणाऱ्या आयुष्याची ISI अधिकारी ती.
100% खूप चांगल्या गोष्ट आहे. शुभेच्छा आतापासूनच.
हो, पांडुरंगाचरणी प्रार्थना करा तुम्ही बी.
प्रार्थना करतो ना, प्रार्थना आमची कधी पण आहे.
बरं आहे, तुमच्या केसामागचं गणित काय आहे? गुड काय गुड केसामागचं?
गुड केसामागचं कसं आहे आमचं, ते एक जण येत आहे आणि पब्लिक दिसते समोर.
अरे बाप.
चला तर पाटलांचं तुम्हाला जे केसाचं महत्व आहे ते कळून गेलेलं आहे. अतिशय तुम्हाला नसलं कळायचं कळून घ्यायचंय, ज्यांना त्याला कळले ते हातवारे कळून गेलेले.
हा, जनतेला कळलेलं आहे ते, हातवारे कळले माझे, ते कोण करते हातवारे तसं.
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, पाटलांनी ज्यांचा लुक घेतलेला आहे ते आदरणीयच आहे.
काही नको, काय आदरणीयच आहे.
तर चला मित्रांनो, आता आंघोळ करूया.
हा,
चला.
तर अशा प्रकारे मित्रांनो, पाठीमाग चंद्रभागा आहे आणि चंद्रभागात बघू शकता तुम्ही, पाठीमाग ब्रिज आहे आणि त्या ब्रिजवर सगळीकडे लाईट आहे. आणि आपले सुनील सुलताने पाटील दिग्दर्शक अभिनेते <laughs> कसे मस्त त्यांचे पावलं चालत आहे बघा. ते आता हाय करत जारी.
रामकृष्ण हरी, जय हरी. सगळी आमची मंडळी पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे आणि आता Bhandarge पाटील सविस्तर सांगत आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या मिसेस म्हणजे आमच्या आदरणीय ताई मयुरीताई पण या ठिकाणी आहेत, बाळासाहेब डाकेत वकील आमचे मित्र, आणि Bhandarge पाटील त्यांच्या मातोश्री सुद्धा आहे आणि त्यांच्या भावाची मुलगी म्हणजे त्यांची पुतणी सुद्धा या ठिकाणी आहे. आणि बाकीच्या महिलागण आणि आमचे मित्र पाटील सुद्धा या ठिकाणी आहेत, पिंपळे पाटील सुद्धा या ठिकाणी आहे.
पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, दुसऱ्या वर्षी येताना सुनील सुलताने पाटील डबल येऊ.
हो, डबल हा हा असं म्हणा.
आता ते सिंगल आलेले, ते जोडी नाही हो.
हो,
हीच पांडुरंगा चरणी चंद्रभागा चरणी प्रार्थना करतो.
या उन्हाळ्यात जाऊ द्या ना, काय अडचण आहे.
या उन्हाळ्यात येऊ देवानी, या उन्हाळ्यात येऊ देवानी.
मला दिवाळीला म्हणायचं होतं हो, मी
या उन्हाळ्यात ते जोडीनं यो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. तर अशा प्रकारे हा कंटिन्यू असा हसतमुख असलेला ब्लॉग तुम्ही पाहावा आमचा. हा.
उन्हाळ्यात आणायची म्हणजे पोरी.
हा, तर आता हे सर्व पोरगी बघण्याचं काम, जुळवाजुळीचं काम हे विठ्ठलावर सोडणार आहे आपण.
बिलकुल.
तर पाटील, तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटलेलं आहे?
नाही, खरंच खूप छान वाटलं आणि यंदा म्हणजे जी वारकऱ्यांची जी वारी झाली, मागच्या दरवर्षी तर खूप घाण असते, परंतु यावर्षी शासनानं म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी खूप सुविधा केली यावर्षी.
हा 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 हा
म्हणजे त्यांना वारकऱ्यांना बाथरूमची सुविधा करून दिली.
हा हा
म्हणजे कुठलीच अडचण यावर्षी आलेली नाही आणि प्रत्येक वारकऱ्याला 20-20 हजार रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी सरकारने दिलेले.
किती?
20-20 हजार रुपये.
वारकऱ्याला?
हा, म्हणजे वारकऱ्याचे ते आहे, आपण आपल्याला कधी येणार ते सांगा ना, त्याला विचारा ना, आपल्या अकाउंट.
शिंदे साहेब, पांडुरंग तर बघणारच आहे, पण तुम्ही बी सुलतानी पाटलाचं लग्न कधी होईल? त्यांना चांगली तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बायको योजना तुम्ही काढा आणि आपल्या सुनील सुलतान पाटलांना लवकर बायको भेटावी. हे तुम्ही पण बघा, आपल्या देवेंद्र भाऊला सांगा आणि आपल्या त्या भाऊला सांगितल्यानंतर दादाला सांगा.
सांगा. याला बी सांगा.
हा, आपल्या प्रियांशी काही मनोगत व्यक्त करणार का तू बाळा? या मनोगत काही व्यक्त करणार तू? तू आज पंढरपूरला आली तर कसं वाटतं तुला?
मस्त वाटतं.
मस्त वाटतं. डबल कसं वाटतं? गार आहे, वारं आहे, गार आहे. तू चिखलात पाय फसत फसत आली असं सांग जरा.
आईला कसं वाटतं आईला?
मला चांगलं वाटतं.
एवढं मोठं वजन घेऊन चाललंय.
प्रियांशी, डबल तुला काय काय जेवले गिवली तू येताना? प्रवास कसा झाला तुझा? रडली तू त्या प्रवासामध्ये?
नाही म्हणा, नाही म्हणा.
रडली का?
नाही.
नाही रडली?
अहं.
तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील तू? सुनील सुलताने पाटलांना चांगली बायको भेटो हा असं सांगशील बाई तू? सांग बाई. तर अशा प्रकारे अंधार खूप आहे, थोडासा दिवस उजाडल्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ बघूया मित्रांनो. सर्व फॅमिली परिवार सोबत आम्ही आलेलो आहे. डाके साहेब असतील, सुनील सुलताने पाटील असतील, मयुरी असेल.
चंद्रभागेमध्ये सर्वांनी आंघोळ केलेली आहे. मंगेश आहे, ढाकेसाहेब आहे, शिवराज आहे, सुनील सुलताने पाटील आहेत. आता आम्ही आंघोळी करून भगवान परमात्मा पांडुरंगाचं दर्शन घेणार आहेत आणि भगवान परमात्म्याच्या चरणी आम्ही सर्वजण प्रार्थना करणार आहे की जे आपलं यूट्यूब चॅनल आहे V100 blog नावानं, ते सर्वांनी सबस्क्राईब करायला पाहिजे आणि हे चॅनल असं जगभर प्रसिद्ध झालं पाहिजे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मित्रांनो.
तर मावशी, तुम्ही आज पंढरपूर या ठिकाणी आले आहात.
हा.
तर तुम्ही किती वाजता आला, तुमचा कसा प्रवास झाला?
आम्ही आलो 5 वाजता.
5 वाजता इथं आले का तुम्ही?
हा.
आल्यानंतर तुम्ही काय काय केलं?
आम्ही आंघोळी केल्या.
तुम्ही सगळं तुमचा परिवार आलेला आहे का?
हा, सगळे आलेले.
तर तुम्ही पांडुरंगाचरणी काय मागणं मागणार आहे?
आम्ही काय, आम्ही चट मागणार आहे.
थांबून लागा काही. तर मित्रांनो, मयुरी आहे, शिवराज आहे, शिवराजची आई आहे, गुड्डी आहे आणि चंद्रभागा आहे. तर आज आम्ही दर्शन घेण्यासाठी जात आहोत. आपल्यासोबत दिग्दर्शक अभिनेते सुनील सुलताने पाटील आहेत आणि आता आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर विठ्ठलाकडं काय मागणं मागणार आहात पाटील साहेब तुम्ही? चला चला चलतं सांगा.
रामकृष्ण हरी. विठ्ठलाकडं एकच मागणं मागणार आहे मी Bhandarge पाटील की आज जे काही आमच्यावर जे काही संकट आहे ते संकट टळो आणि आपलं यूट्यूब चॅनल महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या पलीकडं त्याचा प्रसार झाला पाहिजे आणि लोकांनी आपली वाट बघितली पाहिजे की सुलताने पाटील आणि विशंभर Bhandarge पाटलांची भेट कधी होईल, मिनटासाठी ते तरसले पाहिजे. एवढं आपल्याला मोठं व्हायचं आहे. हेच पांडुरंगाच्या चरणी आपल्याला मागणं आणि साकडं घालायचं आहे. पण आपल्या दोघांची तेवढी मेहनत आहे, आपण मेहनत करतोय, बरोबर. आज आपण मराठवाड्या लेवलला चांगल्या लेवलला काम आपण काम करतोय, आपल्याला महाराष्ट्राच्या पलीकडे काम करायचं आहे आणि गोरगरिबाची सेवा करायची या माध्यमातून.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
हेच पांडुरंगाला आपल्याला साकडं घालण्यासाठी आज आपण पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आम्ही आमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आता इथं पांडुरंग भगवान परमात्मा पांडुरंग या ठिकाणी आलेलो आहेत. आता आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेणार आहोत आणि आमचं मागणं काय आहे ते पांडुरंगाला मागणार आहोत. आता पांडुरंगाच्या मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. हे चंद्रभागेतून, आता चंद्रभागेतून आपण आता वर जाणार आहोत.
आणि हे पहा, हे थैलं.
ही गुड्डी आहे, गुड्डी मयुरीची पर्स घेऊन चाललेली आहे. आणि हा शिवराज आहे, आंघोळी केल्या, कपडे लत्ते याच्या या बॅगीत होते. चला तर हे आमच्या अक्का आहे, अक्का बघा इकडं. चला अशा प्रकारे मित्रांनो, आपण चंद्रभागेच्या साईडनं आल्यानंतर या ठिकाणी आपण समोर बघू शकता, आपल्याला समोर जे या भूमीचे मालक आहेत, या सर्व सृष्टीचे मालक आहेत, असे भगवान पांडुरंग या ठिकाणी आपण त्यांचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत.
विशंभर आला का?
समोर संत नामदेव पायरी.
हा.
तर आणि समोर संत चोखा मेळा समाधी पण आहे. बघू शकता मित्रांनो, आता आपण दर्शनाला जाणार आहोत. सहपरिवार आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आपण आता बघू शकता पुढं विठ्ठलाचं मंदिर आहे, रुक्मिणीचं मंदिर आहे.
बघू शकता कशा प्रकारे मंदिराचा गाभारा हा पूर्ण किती इसवी सन 1108 ते 1152 च्या मंदिराचा हा काळ आहे.
मस्त.
आणि हे समोर माता रखुमाईचं मंदिर बाजूला बघू शकतात मित्रांनो, हे विठुरायाचं मंदिर आहे. किती पुरातन आहे आणि पूर्ण गाभारा बघू शकता कशा प्रकारे आहे. खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यावर आणि खूप मनही एक नवी चेतना मिळते. विश्वंभर आम्ही सगळे आलो आणि कुठंतरी एक नवी भरारी पांडुरंगाचरणी प्रार्थना केली की कुठंतरी आमच्या आयुष्याला एक नवी कलाटणी आली पाहिजे आणि सगळ्याच गोष्टीमध्ये शेतकरी असेल, तरुण असेल किंवा सगळ्याच गोष्टीला भरारी मिळावी, सगळ्यांना सुख समृद्धी मिळावी पांडुरंगाचरणी आणि विठुर माताचरणी आम्ही प्रार्थना केली आहे. सोबतच विश्वंभर आहे, सुनील राजा आहे, मंगेश दादा आहे. असं हे मंदिर बघून घ्या एकदा. विश्वंभर सगळं मंदिर दाखव यांना.
तर हे बघा, हा पूर्ण मंदिर परिसर आहे. तर मित्रांनो, मयुरी पण इथं आलेली आहे. मयुरीला दोन शब्द विचारू आपण. मयुरी, कसं वाटलं तुला इथं येऊन?
मला खूप आनंद झाला इथं येऊन आणि पहिली बार मी माझ्या विठ्ठलासोबत दर्शनाला आले आणि खूप भारी वाटलं. त्यांनी मला पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला घेऊन आला. तर
तुझ्यासोबत कोण कोण आलेलं आहे मयुरी?
माझ्यासोबत आमच्या यांच्या आई म्हणजे माझ्याच आई, माझी मम्मी, भैया, दीदी,
तर तुम्ही बघू शकता, ही माझी आई आहे.
एक एक हा बोला काकू, सांगा.
ही आपली प्रियांशी आहे, शिवराज आहे.
बोल बोल बोल.
सगळ्यांच्या पुढे नेऊन.
तर अशा प्रकारे आम्ही आता दर्शन घेऊन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुळजा मातेचं दर्शन घ्यायला जाणार आहे. सुनील राजे सुलताने आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
रामकृष्ण हरी. आज आम्ही पंढरपूर या ठिकाणी सकाळी आम्ही आलो आणि चंद्रभागेच्या तीरामध्ये आम्ही आंघोळ वगैरे सर्वांनी केली आणि आज दर्शनसुद्धा आमचं सर्वांचं झालेलं आहे आणि आम्ही रुक्मिणीच्या मंदिरामध्ये निवांत बसलो. त्याच्यावर चर्चासत्र सुरू आहे. Bhandarge पाटील म्हणाले, आता इथून खूप चांगलं वाटलं, मन तृप्त झालं की माझी पहिली वेळ आहे पंढरपूरला येण्याची आणि Bhandarge पाटलामुळं मला योग आला आज या जनाचा, खरं सांगायचं म्हणजे.
नक्कीच असा योग आणखीनही आपल्या आपण सोबत असल्यानंतर मला वाटलं आपण सातो म्हणजे आपण इथं आलो.
आज खऱ्या अर्थानं जे नव्या कार्याला सुरुवात झाली आणि पांडुरंग आणि रुक्मिणी आपल्याला आशीर्वाद दिले त्यांनी.
नक्कीच इथून पुढे आपला प्रवास अतिशय चांगला हो.
सुखाचा होणार आहे.
नवीन गोष्टी.
दुःखाचा जे बी दुःखाचा डोंगर येईल आपण त्याचा सामना करणार आहोत आणि आपण दुःख जे येणार आहे ते आपण पांडुरंगाच्या चरणी अर्पण केलेलं आहे आज. एवढंच बोलतो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. जय हरी माऊली.
जय हरी.